नमस्कार मित्रांनो, मी चंद्रकांत लांडे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलवरती. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत online ration online ration card कशा प्रकारे काढायचं आणि ऑनलाईन रेशन कार्डची काय काय फायदे आहेत, काय काय तोटे आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहा, ऑनलाईन व्हिडिओचे सॉरी ऑनलाईन रेशन कार्ड कशा प्रकारे काढायचे हे तर आपण step by step by step स्क्रीनवरती जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी ऑनलाईन रेशन कार्डचे जे फायदे आहेत ते जाणून घेऊयात. ऑनलाईन रेशन कार्ड इथून पुढे सर्वांसाठी अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. ऑनलाईन रेशन कार्ड आपल्याला इतरत्र हॉस्पिटल सेवांसाठी किंवा ज्या महत्त्वाच्या आपल्या स्कीम असणार आहेत, योजना असणार आहेत, त्यासाठी ऑनलाईन रेशन कार्ड अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. तर त्यासाठी बऱ्याच जणांना माहिती नसते की ऑनलाईन रेशन कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे. मग ते काय करतात की आपल्या जवळच्या सी एस सी सेंटर असेल किंवा सायबर कॅफे असेल तिथे जाऊन आपण थोडाफार खर्च करतो आणि असेच शंभर दीडशे रुपये घालून तो कार्ड काढून घेत असतो. तर हीच माहिती आपण घर बसल्या कशा प्रकारे ऑनलाईन रेशन कार्ड काढू शकतो याबद्दल आजचा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना, जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांना व इतर लाभ घेणाऱ्या व्यक्तींना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती होईल की ऑनलाईन रेशन कार्ड आपण मोबाईलवरती देखील काढू शकतो. तर चला आजच्या व्हिडिओला सुरू करूयात. परंतु सुरू करण्याच्या आधी आपण जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चॅनलला सबस्क्राईब करणं अगदी मोफत असतं, फ्री. आपण जर व्हिडिओ पूर्ण पाहणार असाल तर इंट्रो पाहणं अगदी जरुरीच आहे. इंट्रो पाहूयात, नंतर पुढे व्हिडिओ सुरू करूयात. तर चला इंट्रो पाहूयात.
तर पहा मित्रांनो, आपण मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहे आणि आपल्याला प्ले स्टोअरमधून मेरा रेशन हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं आहे. पहा, इथे तुम्हाला दाखवत आहे मेरा रेशन हे जे ॲप्लिकेशन आहे हे आपल्याला सर्वप्रथम प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून घ्यायचं आहे. डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला हे जे ॲप्लिकेशन आहे हे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला असं काही इंटरफेस पाहायला मिळेल. इंटरफेस पाहायला नेल्या पाहायला मिळाल्यानंतर इथे आपल्याला काही ऑप्शन मिळालं आहे, बेनिफिशियरी युजर आणि डिपार्टमेंट युजर. तर ऑब्वियसली इथं ऑलरेडी सिलेक्टेड असणार आहे बेनिफिशियरी युजर, परंतु डिपार्टमेंट युजर हे डिपार्टमेंटसाठी असणार आहे आणि आपल्यासाठी जे महत्त्वाचं आहे ते आपल्यासाठी आहे बेनिफिशियर युजर. तर इथे क्लिक करून बेनिफिशियर युजरवरती क्लिक करून आपल्याला आधार नंबर सर्वप्रथम टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर इथे टाकल्यानंतर हा कॅप्चा आहे तसाच इथे आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे. तर चला मी टाईप करून घेतो आहे तसाच कॅप्चा आणि पुढे जाऊयात आपण.
मित्रांनो, इथे सर्वप्रथम महत्त्वाचं जर सांगायचं झालं, काही लोकांना काही आपले महत्त्वाचे युजर आहेत त्यांना असे प्रॉब्लेम येतात की कॅप्चा जर फिल केला तरी रॉंग दाखवत असतं. तर सर्वप्रथम आपण कॅप्चा आहे तसाच इथे आपल्याला टाईप करून घ्यायचा आहे, कोणतीही मिस्टेक करायचं आहे करायची नाही आहे, जेणेकरून इथे आपल्याला ओ टी पी व्यवस्थित येईल आणि आपला लॉग इन होईल. तर चला आपण लॉग इनवरती क्लिक करून लॉग इन करून घ्यायचं आहे. इथे खाली आपल्याला लॉग इनचं बटन दिसत आहे, इथे आपण लॉग इन करून घेऊयात आणि पुढे जाऊया. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर आपल्याला इथं महत्त्वाची माहिती पाहायला मिळते. ती जी माहिती आहे, इथे जी माहिती आहे फॅमिली डिटेल्स पाहायला मिळते, रेशन कार्डची जी महत्त्वाची माहिती आहे, माय ग्रीव्हन्स असेल, ट्रॅक रेशन करू शकता, सेल रिसिप्ट पाहू शकता, बेनिफिट रिसिप्ट फ्रॉम गव्हर्नमेंट पाहू शकता. खूप सारी माहिती आपल्याला पाहायला मिळते. आणि तसंच आपण स्क्रॉल केलं तर लॉग इन केल्याबरोबर आपल्याला वरती तुमचा जो आधार आधार कार्डसारखा दिसत आहे तो तुमचा ऑनलाईन रेशन कार्ड आहे, तो तुम्ही त्याची प्रिंट डाउनलोड करून घेऊ शकता. खूप महत्त्वाची माहिती मी तुमच्याबरोबर आज शेअर केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका. तर चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.